तर आजचा ब्लॉग तेच आहे, हार्डडिस्क द्या आणि घ्या आणि द्या आणि घ्या. तर सध्या 2-3 दिवस आमच्या मुंबईमध्ये खूप सारी थंडी होती आणि आता आहे गरम कंटिन्यू.
गरम.
असं आमच्याकडे बघताय हा बघा.
कोण कोण?
हाच तो शेंगदाणा, हाच तो शेंगदाणा जो माझ्याकडे बघताय, कंटिन्यू बघतो कंटिन्यू. मित्रांनो, हा पण एक तो सौरभ सारखा पोरींचा आहे दिवाना. आणि मी कंटिन्यू शूटिंग, तुम्हाला माहिती आहे मी किती हरामी आहे, मी टाकणार आहे ना, आपल्याला फरक ना पडत कोणाचा. हाच रे थोडंसं वरती बघू.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ, ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आजचा काही विषय नाही, तुम्हाला एडिटिंग करत होतो आणि शूटला पण होतो. तर आता आम्ही निघतोय, मी चाललोय दिव्याला. दिव्यावरून मग एक हार्डडिस्क घ्यायची आणि तिथून हार्डडिस्क घेऊन परत यायचं मुंबऱ्यात आणि एकाला परत जायचं आहे हार्डडिस्क द्यायला. तर आजचा ब्लॉग तेच आहे, हार्डडिस्क द्या आणि घ्या आणि द्या आणि घ्या. तर चला मित्रांनो, भेटूयात आणि पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या रोहित ब्लॉगमध्ये. आज आपल्यासोबत नवीन कंपनी आहे,
रुपेश माझगावकर.
रुपया the boy. <laughs> हां, तर चला कंटिन्यू करूया. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे पुन्हा एकदा त्याच ठिकाणी, त्याच लोकेशनला. कुठे आहे रे?
तो मेन टाउन अपना मुंब्रा.
हां, फक्त एकाचा फेस नवीन आहे आज आपल्या या, आपला हा होमटाऊन आहे आणि आपण इथे आलेलो आहे. दुसरं काय इश्यू नाही, फक्त जायचं आहे. सांगितलेला टॉपिक, आज कोणता टॉपिक आहे नाही आणि खूप दिवसापासून ब्लॉगिंग केली नव्हती, तर आपण ब्लॉग करतो आज.
गाडी आलेली गाडी.
आणि तुम्हाला एक दाखवतो रफ्तार. मित्रांनो, तर अशाच प्रकारे आम्ही जातो स्टेशनवर. मित्रांनो, हा कंटिन्यू बघा, असे सगळं ड्रिंक पितो आणि मागे ह्याला माहिती नाही स्टिंग पिऊन काय होतं, तरी पण हा कंटिन्यू स्टिंग वगैरे पितो.
हे चुकीचा बोलतोय, तूच पाटलंय मला.
अशा प्रकारे आम्ही पोचलोय मुंब्रा स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर आणि प्लॅटफॉर्म चालत चालत आम्ही चाललोय घरी.
कोणता तरी बाबा चाललाय बाबा,
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी ही लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 पर आने वाली आगामी लोकल 2:28 की मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली
काय कळत नाही. आणि सध्या 2-3 दिवस आमच्या मुंबऱ्यामध्ये खूप सारी थंडी होती आणि आता आहे गरम आणि फुल कडकवाला गरम आहे, तुम्ही बघू शकता.
गरम
आणि समोर कोणता तरी बाबा चाललाय बाबा. मित्रांनो, अशाच प्रकारे आम्ही पोचलोय मुंब्रा स्टेशनला आणि तेच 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 ते स्टेशन स्टेशन बघून तुम्हाला कंटाळा आला असेल आणि आम्ही पण कंटाळाच करतो. हा बघा, हा ऑनलाईन गेम खेळतोय. हे गेम खेळून दिवसाचा जुगाड करतोय.
दिवसाचा जुगाड करून घेत.
जुगाड नाही बोलू शकत, दिवसासाठी तो त्याच्या पोटपूजाच्या सामानाचे पैसे काढतोय. अशाच प्रकारे बदलापूर ट्रेन आलेली आहे आणि बदलापूर ट्रेनला बघा किती गर्दी, म्हणजे गर्दी नसते इथं, खाली दिसते, तिकडे गर्दी आहे, गर्दी पुढे पुढे येते. आणि हा बघा, आणि मी तुम्हाला दाखवतो एक शेंगदाणा ना कंटिन्यू आमच्याकडे बघतो,
प्लॅटफॉर्म क्रमांक
कंटिन्यू असं आमच्याकडे बघतोय. हा बघा, हा
कोण कोण?
56 मिनिटांची बदलापूरला
हाच तो शेंगदाणा, हाच तो शेंगदाणा आहे जो माझ्याकडे बघतोय, कंटिन्यू बघतो, कंटिन्यू.
2:56 की बदलापूर जाने.
असा तो थोडा कंटाळा आला म्हणून बदलापूर ट्रेनमध्ये चढत नाही, कारण बदलापूरला आमची एक चुडेल राहते ना, म्हणून तिचं नाव येतं असं लक्षात, म्हणून मी बदलापूर ट्रेन सोडली. आणि त्या चुडेलचं नाव आहे. फायनली आम्ही पोचलो आहे दिवा स्टेशनला. आमचं काम झालेलं आहे, आमची हार्डडिस्क आलेली आहे याच्या खिशामध्ये. आणि आता इथून घरी जाणार आणि मग विचार करू आम्ही कुठे जाणार ते दुसऱ्या जागी. तर मित्रांनो, आज जाणार आहे आमचे माझ्या डोक्यावरचे केस कदाचित. मित्रांनो, ट्रेन खूप लेट आहे
हॅलो, हाँ,
आणि आम्ही त्या ट्रेनचे स्वागत करतोय.
अरे हॉस्पिटल में डिस्चार्ज है ना मेरे को, आज छोड़ने वाले.
कंटिन्यू थेरडा पोरींशी बोलतोय.
हाँ नहीं रे, कल से अपन आएंगे.
मित्रांनो, हा पण एक तो सौरभ सारखा पोरींचा आहे दिवाना. नाहीतर रफिक आमदारच्या न्यूजमध्ये मी पण यायचं. तर मित्रांनो, आम्ही आलोय रेनबो स्टुडिओमध्ये.
नाही
रेनबो स्टुडिओचा छोटासा माझा भाव इथे छोटंसं वर्क करतो हाफ डे, आणि त्याला झालेत खूप सारे वर्ष. तो हाय फोटो अल्बम एडिटर. इंस्टाग्रामला टाकू शकता तुम्ही आकाश वाळी, त्याला DM मध्ये तुम्ही सांगू शकता. त्याचे त्याचे कामं चांगले करतो, फक्त थोडा लेट देतो एवढाच फरक आहे.
थोडा लेट देतो एवढाच फरक आहे.
हाच तो पोरगा आहे ज्याने म्हणजे अल्बम बनवतो नीट, असं काही इश्यू नाही त्याचा. अल्बम त्याला एकदम टॉप लेवल बनवून देतो, फक्त एवढं आहे की लेट देतो.
लेट देतो.
आणि जर तुम्हाला पार्टीच्या शिव्या ऐकायच्या असतील तर मग या पोराला तुम्ही अल्बम बनवायला द्या.
गलती हो गई, तेरा कैमरा निकाल दिया अभी.
भाऊ हा का आपला हा भाव आहे आकाशवाणी, इन्स्टाला ID search करा, येऊन जाईल, किंवा माझ्या इंस्टाग्रामच्या IDवर जाऊन वाळी सर्च करा. फक्त एवढं आहे, त्याला अर्धे पेमेंट करत जावा, म्हणजे तो तुम्हाला एका हप्त्यात अल्बम देत जाईल. नाही केलं तर मग महिना लागतो, बस एवढंच होतं, बाकी काय नसतो. हे बघा आता पण तो इथे तेच करतो, दाखवू नाही शकत फोटो म्हणून. हा इथे असं वर्क करतो हाफ डे, ह्याला पेमेंट आहे 25K half डेला. हो अल्बम एडिटर आहे ना. आणि ह्याची इथे BMW आज आणली नाही नी, ह्याच्या पप्पाकडे फरारी आहे 4 चाकाची. आणि मी कंटिन्यू शूटिंग, तुम्हाला माहिती आहे मी किती हरामी आहे, मी टाकणार आहे ना, आपल्याला फरक नाही पडत कोणाचा. <laughs> हाच रे थोडंसं वरती बघू.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ, ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ.